Hello guys, welcome back to my channel. आपण जी हेअर केअरचे जे सिरीज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती चालू केलेली आहे, तर त्याच्यामध्ये मी आज एक नवीन शॅम्पू घेऊन आलेलो आहे. तर तो म्हणजे आज लिस अनलिमिटेड. तर लिस अनलिमिटेड शॅम्पू हा लॉरियल प्रोफेशनल कंपनीचा आहे. लॉरियल प्रोफेशनलमध्ये सिरीज एक्सपर्ट म्हणून जो ब्रँड आहे त्याचा तो शॅम्पू आहे. लिस अनलिमिटेड शॅम्पू हा स्पेसिफिकली स्मूथनिंग करता शॅम्पू बनलेला आहे, कारण ह्याच्यामध्ये आज प्रो केराटिन आहे, प्लस त्याच्यामध्ये आज इव्हनिंग प्राईमरोजचं ऑइल त्यांनी ॲड ॲड केलेलं आहे. त्याच्यामुळे तुमच्या केसांना खूप एक्सेसिव्ह मॉइश्चर आणि खूप एक्सेसिव्ह स्मूथनेस या शॅम्पूने मिळतो. तर म्हणून मी म्हणजे माझा हा खूप आवडता शॅम्पू आहे बेसिकली. तर मी जेव्हा क्लायंटला मी हा शॅम्पू रिकमेंड करतो तर तेव्हा आम्ही क्लायंटला असं सांगतो की this is the most moisturizing shampoo in the world, की जर तुम्हाला रेग्युलर शॅम्पूचा वॉश करायला तुम्हाला जर अर्धी बादली पाणी लागणार आहे, अगदी रेग्युलर भाषेमध्ये सांगायचं झालं तर, तर तुम्हाला हा शॅम्पू वापर वॉश करायला तुम्हाला अख्खी एक बालदी पाणी लागणार आहे. एवढं त्याच्यामध्ये मॉइश्चरायझिंग कंटेंट आहे. इव्हन आम्ही काही जणांना सांगतो की ज्यांच्या केसांना स्मूथनेस हवा आहे त्यांनी तर हा शॅम्पू नक्कीच वापरायचा आहे, पण <clears throat> तुम्ही लावताना हा शॅम्पू स्काल्पला फार थोड्या प्रमाणामध्ये लावा आणि बाकीचा केसांना लावा. कारण कसं आहे की ह्याच्यामध्ये मॉइश्चर जास्त असल्यामुळे हा स्काल्पला जे मी रूट आहेत आपले हेअर रूट, त्याला एकदम मॉइश्चराईज करतो आणि एकदम फ्लॅट करून टाकतो. तर त्याच्यामुळे तुम्हाला जर व्हॉल्यूम पण हवा असेल तर हा शॅम्पू थोड्याफार प्रमाणामध्ये स्काल्पला लावा आणि बाकीचा हेअर्सला लावा. तुम्हाला याचा खूप चांगला रिझल्ट बघायला मिळेल या शॅम्पूचा. त्यामुळे ज्यांचे कोणाचे केस खूप जास्ती कर्ली आहेत किंवा खूप जास्ती फ्रीझी आहेत किंवा जे खूप फुलतायत केस आणि ज्यांना स्मूथनेस खूप चांगल्यापैकी हवा आहे आणि ज्यांना ड्राय अँड डॅमेज आहेत त्यांना तर म्हणजे it is of course good good shampoo after absolute repair. पण ज्यांच्या केसांना खूप असे फुलतायत किंवा ज्यांचे केस खूप व्हॉल्युमाइज आहेत आणि त्यांना जर व्हॉल्यूम कमी करायचा आहे तर डेफिनेटली आज लिस अनलिमिटेड शॅम्पू वापरा. माझा सर्वात आवडता शॅम्पू आहे लॉरेलमधला हा. आणि तुम्हाला जर एकदम स्मूथनेस आणि खूप शाईन केसांना चांगली हवी असेल तर तुम्हाला Liss Unlimited hundred percent shampoo हा चांगली शाईन आणि चांगला स्मूथनेस देणारच आहे. आणि असेच जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज हवे असतील शॅम्पूजबद्दल, कंडिशनर्सबद्दल किंवा जर तुम्हाला स्किन केअर पण मी सिरीज स्किन केअरची पण माझी चालू आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. वेळोवेळी याची नोटिफिकेशन येत जातील आणि तुम्हाला याची इन्फॉर्मेशन सगळी प्रॉपरली मिळत जाईल. Thank you very much.